रायगड, यवतमाळ, पालघर आणि अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघातील विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केलाय. मुंबईतील प्रदेश कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते नवीन कार्यकर्त्यांचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री नवाब मलिक तसंच आमदार सना मलिक शेख उपस्थित होते. नव्या सदस्यांच्या प्रवेशामुळे पक्ष संघटन अधिक मजबूत होणार असून आगामी निवडणुकांसाठी नवचैतन्य निर्माण झाल्याचं नेत्यांनी सांगितलंय. कार्यक्रमात नव्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या धोरणांवर विश्वास व्यक्त करत अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली विकास आणि स्थैर्याचं राजकारण पुढे नेण्याची शपथ घेतली. या प्रवेशामुळे पक्ष संघटनाला बळकटी मिळेल असा विश्वास नेत्यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमात शेकडो कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून नव्या प्रवेशकांचं स्वागत केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या एकत्रीकरणामुळे राज्यात राजकीय समीकरणांना नवी कलाटणी मिळण्याची चिन्ह दिसत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करताय, त्यांचे आम्ही स्वागत करतो आणि निश्चित रूपाने ते पक्षात आल्यानंतर आपल्या सना आमदार असताना आणखीन निश्चित रूपाने आगामी निवडणुकीमध्ये त्या जागेमध्ये ती जागा काढू ही आम्हाला संपूर्णपणे विश्वास आहे. आपण रंगशारदा बुक केला होता, पण रंगशारदामध्ये काही अडचणी असताना तुम्ही इथे वेळ दिली आणि आज पाऊस पडल्यानंतर जवळपास 500-600 कार्यकर्ते आलेले आहे, ते तुम्हाला ऐकू इच्छित आहे. थोडक्यात तुम्ही त्यांना मार्गदर्शन करावे ही आपल्याला मी विनंती करतो.
महाराष्ट्रात सध्या सायबर जनजागृती सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा होत असून बोरिवली लोहमार्ग पोलीस ठाणे आणि KES Shroff college यांच्या वतीनं नागरिकांमध्ये डिजिटल सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करण्याचा उपक्रम राबवण्यात आला. या अभियानात नागरिकांना ऑनलाईन फसवणूक, फिशिंग, डीपफेक आणि इतर सायबर गुन्ह्यांपासून सावध राहण्यासाठी सज्ज करण्यात आलं. बोरिवली रेल्वे प्लॅटफॉर्मवर कॉलेज मुलांकडून पथनाट्य सादर करण्यात आले. तसंच कोणत्याही प्रकारचा सायबर गुन्हा घडल्यास 1930 किंवा 1945 या हेल्पलाईन क्रमांकावर त्वरित संपर्क साधावा असं आवाहन जनतेला करण्यात आलं. विशेषतः महिला, विद्यार्थी आणि वरिष्ठ नागरिकांसाठी सायबर सुरक्षेची उपयुक्त माहिती दिली जात होती. या अभियानादरम्यान समाज माध्यमांवर सायबर अवेअरनेस हा हॅशटॅग ट्रेंड होत असून विविध जनजागृती व्हिडिओ, भित्तीपत्रकं आणि घोषवाक्यांद्वारे संदेश पोहोचवले जात आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी.
हा पद्यनाटक करायला आम्हाला रेल्वे परीक्षक पोलिसनी आम्हाला अवसर दिला त्याबद्दल आम्ही खूप धन्यवाद. हे नाटक, नुक्कड नाटक आम्ही NSS volunteer KES BK Shroff कॉलेजकडून करतो. ते हे आव्हान सध्या सायबर अवेअरनेसचं आव्हान अभियान चालू आहे. म्हणजे आपल्याला सायबर क्राईम कसा टाळावा, सायबर क्राईम कसा नाही हो, त्याच्यासाठी आहे. सायबर क्राईम म्हणजे काय? जर कोणी तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावर कमेंट्स करत असाल किंवा तुमचा आयडेंटिटी कोणीतरी चोरून घेतला असेल, तुम्हाला फोन कॉल येत असेल बँकसाठी, ब्लॅकमेल करत असेल, ह्याला सायबर क्राईम म्हणतात. आता हे कसं टाळावे? अननोन फोन कॉल जर तुम्हाला OTP मागत असेल तर OTP देऊ नका.
मुंबईत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यापूर्वी वादग्रस्त हालचालींना वेग आलाय. जोगेश्वरी परिसरातील झोपडपट्ट्या पडद्यांनी झाकण्याचं काम प्रशासनाकडून सुरू झालंय. स्थानिक नागरिक आणि विरोधी पक्षांनी या कृतीवर तीव्र संताप व्यक्त केलाय. त्यांच्या मते ही कृती म्हणजे गरिबांच्या वास्तव्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न आहे. गरिबी छुपाव अभियान म्हणून सोशल मीडियावरही हॅशटॅगनं या घटनेची चर्चा रंगली आहे. विरोधकांनी भाजप आणि महायुती सरकारवर असंवेदनशीलतेचा आरोप केलाय. पूर्वी अहमदाबादमधील नमस्ते ट्रम्प कार्यक्रमात आणि मुंबईतील G20 दरम्यानही असेच पडदे लावण्यात आले होते. या प्रकारामुळे सरकार गरिबांविषयी घृणास्पद मानसिकता ठेवत असल्याचा आरोप करण्यात आलाय. मुंबईकरांनी या वर्तनाचा निषेध करत पडद्यामागील वास्तव उघड करण्याची मागणी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
काँग्रेसचे पदाधिकारी सचिन सावंत यांनी एक ट्विट केलेलं आहे. नेमकं काय प्रकरण आहे आपण जाणून घेऊया. काय सांगाल?
असं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा आज दौरा आहे, गोरेगावला येत आहेत ते, आणि त्या दौऱ्याच्या अनुषंगानं झोपडपट्टींचा जो एरिया आहे जोगेश्वरीच्या भागामधला, तिथे स्लम एरिया आहे, तिथे कचरा आहे किंवा तिथे त्या लोकांचं दुःख दारिद्र्य जे आहे ते दिसू नये म्हणून तिथे पडदे लावलेले आहेत. नाही, गरिबी त्यांना हटवता येत नाही, परंतु गरिबी छुपाव अभियान चालू आहे. त्यांना एकाच व्यक्तीला मोठं करायचं आहे, परंतु त्यात जे जनसामान्य जे खाली आहेत त्यांच्याकडे बघायचं नाही. हे प्रचंड असंवेदनशीलता आहे या सरकारमध्ये आणि ते निंदनीय आहे.
गरिबी छुपाऊ अभियान जे सुरू आहे त्या संदर्भात एक ट्विट केलेला आहे व जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे. मी Vinod Kamble, video journalist Kishor Gaikwad, news Marathi 24x7, Mumbai.
जोपर्यंत कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याविषयी सरकार ठोस भूमिका जाहीर करत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही अशी भूमिका बच्चू कडू यांनी जाहीर केली. त्यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. कडू हे लढवय्ये नेते आहेत. मनोज जरांगे हे आपल्या मागण्या मान्य करून मुंबईतून परत गेले. बच्चू कडूंना आता सातबारा कोरा करण्यात जर यश मिळालं तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू, कारण सातबारा कोरा करणं आणि कर्जमाफी या संज्ञा शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या असल्याचा दावा त्यांनी केलाय. सातबारा कोरा झाल्याच पाहिजे यासाठी संघर्ष सुरू आहे. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी कर्जमाफी जाहीर केली होती. आताही त्याच पद्धतीनं कर्जमाफी व्हायला हवी ही आमच्या सर्वांचीच भूमिका असल्याचं राऊत म्हणाले.
गेल्या काही दिवसांपासून राज्यावर पावसाचं संकट असून मान्सून जाऊनही राज्यात सतत पाऊस पडतोय. राज्यातील अनेक भागांमध्ये आज पावसाचा इशारा देण्यात आलाय. सकाळपासूनच ढगाळ वातावरण असून रिमझिम पावसाला सुरुवात झाली. मोन्था चक्रीवादळाचा प्रभाव राज्यात बघायला मिळतोय. आंध्र प्रदेश आणि ओडिसामध्ये पावसानं थैमान घातलंय. राज्यात सध्या वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील हवामान बदलामुळे विदर्भासह कोकण किनारपट्टीला अलर्ट जारी करण्यात आलाय. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे 2 दिवस कोकण किनारी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्यातील जनता आणि राजकीय पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींकडे डोळे लावून बसले आहेत. यावेळीही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवर संपूर्ण देशाची नजर असणार आहे. शिवसेना ठाकरे गट बीएमसी आपल्याकडे ठेवणार की भाजप आणि महायुती बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशातच आता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली. आगामी बीएमसी निवडणुकीसाठी येत्या 11 नोव्हेंबर 2025 रोजी आरक्षण सोडत पार पडणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली. त्यामुळे इच्छुक उमेदवार आणि माजी नगरसेवकांमध्ये उत्सुकतेसह चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. कारण कोणता वॉर्ड कोणत्या प्रवर्गासाठी राखीव असणार हे 11 तारखेला समजणार आहे. त्यामुळे काही इच्छुक उमेदवारांना याचा फटकाही बसू शकतो. मुंबईतील वाळकेश्वर येथील प्राचीन तीर्थक्षेत्र असलेल्या बाणगंगेवरील त्रिपुरा पौर्णिमेच्या महाआरती आणि धार्मिक कार्यक्रमाला अखेर परवानगी मिळाली आहे. आता बाणगंगेच्या तीरावर हजारो दिवे लागणार आहेत. दक्षिण मुंबईतील वाहतूक नियंत्रणाचं कारण देत मुंबई पोलिसांनी या सोहळ्याला परवानगी नाकारल्यामुळे निर्माण झालेला तिढा अखेर सुटला आहे. हा तिढा राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या महत्त्वपूर्ण पुढाकारानं आणि यशस्वी चर्चेनंतर सुटला आहे. बाणगंगेवर दरवर्षी मोठ्या उत्साहात होणाऱ्या या कार्यक्रमासाठी पोलिसांनी 3 ऑक्टोबर रोजी परवानगी नाकारल्याचं पत्र ट्रस्टला दिलं होतं. त्यामुळे भाविकांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. या पार्श्वभूमीवर मंत्री लोढा यांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि सारस्वत गौड ब्राह्मण टेम्पल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली. या बैठकीत उपस्थित असलेले पोलीस उपायुक्त अनिल कुंभारे आणि बाणगंगा ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त महाले यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांसमोर मंत्री लोढा यांनी भूमिका स्पष्ट मांडली. या बातमीसह मुंबई बातमीपत्रात आता एवढंच. अशाच मुंबईतल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.